ShekharSingh आयुक्त, आम्ही ह्यांना रिक्वेस्ट केली होती, आम्हाला थोडासा टाइम द्या घर खाली करायला. अक्षरशः आम्ही रातचं 3 आणि 4 वाजता अंधारात घर खाली केलेत. पाऊस चालू, चिखल, ट्रॅफिक जाम, इथं अख्खं ट्रॅफिक होतं गाड्या खाली करायला. एवढ्या परिस्थितीत आम्ही घर खाली केलेत. माझा आज पण घरात अर्ध्याला पेक्षा जास्त सामान घरात दबून राहिलेलं आहे.
आम्ही सगळे इकून म्हणजे आता बहिणीचं लग्न करणार होता, सगळे हे करून सामान पण नाही काढलं, अर्ध तसंच आहे. आईला काल त्यांच्या पालिकेच्याच गाडीत घेऊन गेलो आम्ही काल, जसं आम्हाला कळलं ना त्यांनीच नेलं आहे दवाखान्यात. आता कालपासून सामान करताना 9 टाके लागले मला.
म्हणजे असं जे हाऊस स्वप्न बघितलं होतं ना, इथं भावाचं लग्न असं करायचं तसं करायचं, ते स्वप्न म्हणजे ते स्वप्नच राहिलं.
अरे मैं समझो जितना भी कमाया सब इसी घर में घुसा दिया. जो भी कमाया शुरू से जब से धंधा चालू किया, जो धीरे धीरे इकट्ठा करके सब इसी में लगा दिया.
खरं तर ज्या ठिकाणी आता आपण सध्या आहोत, तुम्हाला वाटत असेल ह्या ठिकाणी कोणतं गाजाचं युद्ध झालंय का, इथे कोणत्या प्रकारचं युद्ध घडवलं गेलंय. खरं तर माझ्या आजूबाजूचा सगळा परिसर जर तुम्ही पाहत असाल तर या ठिकाणचे जेवढे घरं आहेत ते सगळेच या ठिकाणी जमीनदोस्त झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. हो, खरं तर आपण आता त्याच ठिकाणी आहोत ज्या ठिकाणी 2 दिवसांपूर्वी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने 36 बंगल्यांवर जे आहे कारवाई करण्यात आली. आपण त्याच chikhali परिसरात आहोत ज्या इंद्रायणी नदीच्या निळ्या पूर रेषेमध्ये जी 36 बंगले बांधण्यात आले होते ते आता सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने जमीनदोस्त करण्यात आले. खरं तर माझ्या मागचा हा सगळा तुम्ही जर परिसर पाहत असाल तर ह्या ठिकाणी फक्त तुम्हाला सिमेंटचा, विटांचा आणि गजांचा राडारोडा तुम्हाला पाहायला मिळत आहे. कारण नुकतीच जे आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने पोकलेन आणि जेसीबीच्या साहाय्याने या संपूर्ण परिसरावर कारवाई करत जे आहे हे सर्वच्या सर्व 36 अनधिकृत बंगले जमीनदोस्त केले. खरं तर जर आपण थोडं वेळापूर्वी मागे गेलो तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या ठिकाणी 36 आलिशान असे चांगले कष्ट करून जे आहे इथल्या स्थानिक नागरिकांनी बंगले बांधले होते. कुठेतरी पिंपरी चिंचवड शहरासारख्या एका चांगल्या ठिकाणी आपलं स्वतःचं छोटं का होईना एक घर असावं असं स्वप्न त्या नागरिकांनी पाहिलं होतं. मात्र बघता बघता येत्या एवढ्या 6-7 महिन्यामध्ये जे आहे त्यांची घरं जी आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने जमीनदोस्त केली आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हा प्रकरण जे आहे पहिल्यांदा NGT मध्ये गेला, त्या ठिकाणाहून सुद्धा जर आपण पाहिलं तर या नागरिकांना दिलासा मिळाला नाही. त्यांनी सुप्रीम कोर्टाचं दार जे आहे ते थोटावलं, पण सुप्रीम कोर्टामध्ये देखील त्यांना निराशेला सामोरं जावं लागलं. कारण जर आपण पाहिलं तर सुप्रीम कोर्टाचे हे स्पष्ट आदेश होते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला की 31 मेच्या अगोदर ही संपूर्ण जागा रिकामी करा. त्याचबरोबर जे काही या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची यंत्रणा ज्यांनी हे जे बांधकाम पाडले त्याची कुठेतरी वसुली हवी म्हणून 5 कोटी रुपयाचा दंड देखील त्यांना थोपटवण्यात आला होता. खरं तर आपण पाहिलं तर या ठिकाणचे जे स्थानिक नागरिक आहेत ज्यांनी ही घरं बांधली होती, कुठेतरी त्यांनी स्वप्न पाहिलं होतं की या ठिकाणी त्यांचं घर असावं, ते नागरिक देखील या ठिकाणी येतात आहे. शेवटचं काय होईना पण जे पडलेलं घर आहे ते देखील ते पाहताना आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर काही या ठिकाणचे नागरिक आहेत ज्यांची या ठिकाणी घरं होती, अद्यापही ते या जागेवरनं हललेले नाहीत. दादा, तुमचं नाव काय?
विनय भाईक.
काय सांगाल तुम्ही? खरं तर तुमच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तुमचं जे राहतं घर होतं ते आता पालिकेने पाडलेलं आहे. नेमकं काय कारण होतं, नेमकं काय सांगाल याबद्दल?
पालिकेचं असं कारण होतं की इथं ब्ल्यू लाईन होती. जर ब्ल्यू लाईन होती तर पालिकेने हे आम्हाला कधीच सांगितलं नाही 5 वर्षात की इथं ब्ल्यू लाईन आहे म्हणून. पालिकेने कुठल्याच प्रकारचं मार्किंग केलेलं नव्हतं इथं, मार्किंग ब्ल्यू लाईन संदर्भातलं. जर पालिका म्हणते इथं ब्ल्यू लाईन होती तर पालिकेने आम्हाला दाखवून द्यावी की इथून इथपर्यंत ही ब्ल्यू लाईन होती. आम्ही रिक्वेस्ट केली त्यांना की आम्हाला सांगा ब्ल्यू लाईन कुठून कुठपर्यंत आहे. पालिकेने आम्हाला कुठल्याच प्रकारचं हे दिलेलं नाही. ShekharSingh आयुक्त, आम्ही ह्यांना रिक्वेस्ट केली आम्हाला थोडासा टाइम द्या घर खाली करायला. अक्षरशः आम्ही रातचं 3 आणि 4 वाजता अंधारात घर खाली केलेत. पाऊस चालू, चिखल, ट्रॅफिक जाम, इथं अख्खं ट्रॅफिक होतं गाड्या खाली करायला. एवढ्या परिस्थितीत आम्ही घर खाली केलेत. माझा आज पण घरात अर्ध्याला पेक्षा जास्त सामान घरात दबून राहिलेलं आहे. किती ते मोठं नुकसान आहे माझं त्या घराच्या ह्याच्यात.
तुम्ही जेव्हा घर घेतलं होतं या ठिकाणी, इथे जे बिल्डर होते ज्यांनी तुम्हाला ही जागा दिली, जे प्लॉट तुम्हाला मिळाले, त्यांनी काय सांगितलं नव्हतं की हे ब्ल्यू लाईन मध्ये का कसं काय पुढे?
नाही, सांगितलं नव्हतं सर. ब्ल्यू लाईन हे असं म्हणून सांगितलेलं नव्हतं, आर झोन म्हणून हे सांगितलं गेलं.
बर, मग नंतर तुम्ही घरं बांधल्यानंतर काय झालं पुढे? म्हणजे कशा पद्धतीने तुम्हाला पालिकेचे नोटीस आले की हे घर इलिगल आहे म्हणून?
जेव्हा आम्ही बांधायला सुरुवात केली तर शिरसट नामक एक व्यक्ती आलता आमच्याकडं की म्हणायचं जर तुम्हाला पालिकेचे अधिकारी आहेत ते, की जर तुम्हाला बांधायचं असेल तर प्रत्येक स्लॅब मागे मला 1 लाख रुपये द्या, हे मला पुढे पण पैसे द्यायचे आहेत.
कोण, पालिकेचे अधिकारी?
सगळ्यांना आम्ही सगळ्यांमध्ये पैसे वाटतो, मग हे तुम्हाला याची परमिशन भेटन. प्रत्येक स्लॅब मागे आमच्याकडनं त्यांनी 1-1 लाख रुपये घेतले. प्रत्येक 29 जणांकडनं प्रत्येक स्लॅब मागे 1-1 लाख रुपये घेतलाय त्यांनी. जसे माझे दोन
ते 1 लाख रुपयाचं त्यांनी केलं काय? म्हणजे तुमच्याकडनं ते पैसे घेतले ते कशा कुठल्या स्वरूपात पैसे, म्हणजे काय केलं त्या पैशाचं त्यांनी?
ते आम्हाला सांगत होते की हे जे पैसे आहेत ते आम्हाला पुढच्या मोठ्या अधिकाऱ्यांना पैसे द्यावे लागतात, हे तुमच्या घरासाठी जे परमिशन लागते त्यासाठी हे पुढच्या अधिकाऱ्यांना हे पैसे द्यावे लागतात. पैसे घेऊन त्यांनी आम्हाला सगळी लाईट, पाणी, टॅक्स सगळं लावून दिलं.
पाईपलाईन असेल.
जिथं लोकांना लाईट मीटर घ्यायला एक 5 ते 6 हजार रुपये खर्च येतो, तिथं आपल्या MSCBने आमच्याकडनं 13 ते 15 हजार रुपये प्रत्येक मीटर मागे पैसे घेतलेले आहेत. पाणीची एक आपलं मीटर घ्यायला जिथं लोकांना 5-7 हजार रुपये खर्च येतो, तिथं आमच्या लोकांकडनं 18-18, 19-19 हजार रुपये पाण्याचे घेतलेले आहेत.
आता आपण पाहतोय सगळं झालंय, आता घर पडलंय, आता काय भूमिका आहे तुमची? या ठिकाणच्या नागरिकांचा रोष दिसतोय, स्थानिक नेते असेल, त्याचबरोबर बिल्डर वगैरे असेल, यांच्यावर रोष दिसतोय, महानगरपालिकेवर रोष आहे. तुमची आता भूमिका काय, तुमची काय मागणी असणार आहे आता?
आमची मागणी एवढीच आहे की जे आमचे बिल्डर आहेत, ज्यांनी आम्हाला ही जमीन विकली, त्यांनी आमची तेवढी सगळी भरपाई द्यावी. आम्हाला एवढीच मागणी आहे की आमचे जे बांधकाम पडले आम्हाला त्याची भरपाई आम्हाला परत मिळावी.
तर आपण पाहतोय त्यांच्यावर खरं तर दुःखाचा मोठा डोंगर कोसळलेला आहे. अजून दादा आपल्यासोबत आहे. दादा, तुमचं घर कुठलं होतं या ठिकाणी?
कोपऱ्यात होतं.
बर, काय तुमचं म्हणणं काय आता? म्हणजे आता हे सगळं होऊन गेलंय, तुमचं घर पाडण्यात आलं, सांगण्यात असं आलंय की ब्लू लाईन मध्ये तुमचं घर आहे. अर्थात ते ब्लू लाईन मध्ये होतंच, पण मात्र जेव्हा बांधकाम चालू होतं तेव्हा असं तुमचा आरोप आहे की तुम्हाला सांगण्यात नव्हतं आलं की या ठिकाणी तुमचं घर ब्लू लाईन मध्ये आहे का कसं काय?
तर काय झालं, घरचे वडील आहे वॉचमॅन, आई करते घरकामं, आम्ही सगळं गावाकडचं विकून म्हणलं बुलढाणाचा आहे मी, विदर्भ साईडचा आहे.
तुमचं गाव कुठलं? बर.
आम्ही सगळे विकून म्हणजे आता बहिणीचं लग्न करणार होतो आम्ही, सगळे हे करून सामान पण नाही काढलं, अर्ध तसंच आहे. आईला काल त्यांच्या पालिकेच्याच गाडीत घेऊन गेलो आम्ही काल, जसं आम्हाला कळलं ना त्यांनीच नेलंय दवाखान्यात. आता कालपासून सामान करताना 9 टाके लागले मला.
बर, तुम्ही तुमचं मूळ गाव जसं तुम्ही म्हणताय, तुम्ही लातूरवरनं या ठिकाणी आलात, नेमकं काय स्वप्न तुम्ही पाहिलं होतं या ठिकाणी तुमचं घर असावं?
आम्ही कुठलंच नाही, रोडवर आलोय आता. स्वप्न आमचं एकच होतं की पुण्यात घर असावं, म्हणजे की सगळं झालं म्हणून आम्ही मानलं होतं, पण सगळ्याची इच्छा आमचे हे झाले.
बर, बरं, आता किती नुकसान झालं तुमचं, म्हणजे किती खर्च तुम्ही केला होता सगळं?
नुकसान असं तर काय, आता रोडवर आलोय आणि जिथं जाईन तिथं ब्रोकर, म्हणजे जागा भेटेना, रात्रभर पावसात बसलोय, कोणी मदत केली नाही आम्हाला.
बर, आता तुम्ही 2 दिवस झाले घर पाडून, तुम्ही राहायला कुठं, काय कसं केलं तुम्ही?
राहायला कुठं आता मित्राचं इथे जागा आहे, तिथं सामान ठेवलं, घरच्यांना गावाला पाठवलंय मी.
बर,
करणार तरी काय आता मी, बघणार मीच आहे.
आता हे सगळं या ठिकाणी पडून गेलं, तुम्ही आता या ठिकाणी काय करताय?
काय करणार, जाऊ तरी कुठं? अहो रात्री दवाखान्यात गेलोय, पैसे नव्हते माझ्याकडे, तरी हा होता संघ, यांनी मला पैसे दिले. एवढे वाईट दिवस आले. आता काय बोलू,
बरं, आता मागणी काय तुमची? तुम्ही भावूक झालात, तुमची मागणी काय आता? तुमचं राहतं घर गेलंय,
मागणी काय, आम्हाला न्याय भेटलं पाहिजे एवढंच मागणी आहे आम्हाला. काय असेल ते बघा आता, तुम्हीच बघा की कसं झालं, तर बोलणार तरी काय मी.
काय कोणी भरपाई करावी तुमची आता ह्याच्यात? एवढं सगळं नुकसान झालेलं आहे, घर जे बांधलं होतं तेच आता पडलेलं आहे, त्याच्यात बांधकामामध्ये त्याच्यात खर्च आलेला आहे, सगळ्या गोष्टींमध्ये खर्च झालेला आहे. काय आता मागणी, म्हणजे काय तुम्हाला मिळायला पाहिजे?
मागणी काय, आम्हाला आमचे घर म्हणजे झरे बिल्डर काय न्याय केला पाहिजे आम्हाला, तेवढीच मागणी आहे आमची. आणि बाकीच्यांनी सहकार्य केलं पाहिजे, बस एवढंच मत आहे.
खरं तर आपण पाहतोय हे दादा ह्यांचं लातूरचं गाव होतं, लातूरवरनं ते ह्या ठिकाणी आले होते. अजून पाहतो आपण काही अजून ह्या ठिकाणचे स्थानिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. या ठिकाणी आहेत. दादा, काय तुमचं नाव आहे, कुठलं घर होतं तुमचं?
मागच्या साईडचं.
बर, तर काय आहे आता तुमची काय भावना आहे? म्हणजे आता हे सगळं झालं, होऊन गेलं, याच्यात काय भावना?
भावना काहीच नाही साहेब, बोलायची इच्छाच नाही राहिली. कारण की काय माहिती का, 16ला भावाचं लग्न होतं, 17ला कारवाई होती. इथं कोणाला पण विचारायचं यांनी पसारा कसा काढ. मी स्वतःच्या भावाचं लग्न असून म्हणजे असं जे हाऊस स्वप्न बघितलं होतं ना, इथं भावाचं लग्न असं करायचं तसं करायचं, ते स्वप्न म्हणजे ते स्वप्नच राहिलं. 16ला लग्न होतं, भाऊ आणि घरी सुद्धा नाही आलेला, गावाकडेच आहे. मग असं बोलायची बघितलं तरी पण कस तरी वाटतं.
किती साधारण तुम्ही किती खर्च केला होता या सगळ्या गोष्टीला? तुमचं जे घर बांधलं तुम्ही, आजूबाजूचं सगळं पटांगण आहे, त्या ठिकाणी किती खर्च झाला, म्हणजे काय नुकसान झालं तुमचं?
गावाकडचं वावर बिवर विकून साहेब 60-70 लाख रुपये त्याला खर्च केलता. गावाकडचं 5 एकर विकून खर्च केलता त्याला. फोर व्हीलर गाडी होती ती सुद्धा विकून त्याला खर्च केलता. आमचं म्हणणं एवढंच होतं, आम्हाला तर फसवलं दुसऱ्यांनी. पालिकेला माहित होतं ना, पालिकेने टॅक्स का घेतला? कारवाई व्हायच्या अगोदर एक एक महिना अगोदर लाख लाख रुपये टॅक्स भरून नेला, आमच्याकडून सुद्धा नेला.
म्हणजे ते कोण अधिकारी आहेत ज्यांनी तुमच्याकडनं पैसे घेतले? म्हणजे ते ऑन पेपर न घेता त्यांनी थोडक्यात ते हां,
सांगितलं की त्यांनी शिरसाट म्हणून साहेब यायचे, नेले स्लॅब मागणी काहीच नाही, त्यांच्यावर पण कारवाई व्हावी आणि आमचं काय असेल ते खर्च द्यावं
बरं, आता मागणी काय आहे तुमची, काय आहे त्यांच्यावर कारवाई व्हावी? बर, मग आता तुमची बिल्डरांकडे काय तुमचं बोलणं झालंय बिल्डरांबरोबर या ठिकाणचे जे ज्यांनी तुमच्यापर्यंत प्लॉट आणला?
बस. बिल्डर तर सपोर्ट करतेच आम्हाला बऱ्यापैकी, पण पालिकेने पण आम्हाला थोडाफार सपोर्ट करायला पाहिजे होता. आम्हाला फक्त 5 दिवसाचा टाइम दिला असताना पसारा काढायला साहेब, ते तरी काढला असतं. पसारा सुद्धा नाही घरात आमच्या आता, एवढी परिस्थिती वाईट झाली. जेवढं नेता आलं ना त्याला टाकायला सुद्धा फ्लॅट नाही. माझं इथं सिल्वर जिम पशी अलीकडची बिल्डिंग आहे, तिथं बाहेर पसारा टाकलेला आहे. आणि पण जाऊन बघा कोणी, तिथं पसारा पडलेला आहे. तसं मी 4 दिवस झाले इकडेच आहे.
आता तुम्ही राहताय कुठं सध्या आता ह्या ठिकाणी?
आता राहायला कुठंच नाही, आम्ही इथंच बसलेलो असतो संध्याकाळी भर.
तर
पण कुठं पाहुणे बिवणे आई सकाळी त्यांच्या घरी जाऊन यायचं फक्त, आणि दिवसभर इथं बसायचं, संध्याकाळी इथं बसायचं.
बर,
घरचे तर सगळे गावाला गेले आता.
बरं, आता या ठिकाणी आपण पाहतोय 36 बंगल्यात सगळ्यांनी आता काय भूमिका घेतली आहे? आता हे सगळं होऊन गेलंय, आता काय म्हणजे तुमची मागणी आहे की या ठिकाणी तुमचे भरपाई व्हावी, जे 5 कोटीचा जो दंड पालिकेने लावण्यात आलाय तुमच्यावर, की तो कुठेतरी त्यांनी भरावा, म्हणजे आता काय मागणी काय तुमची सगळ्यांची?
सगळ्यांनी मागणी काहीच नाही, आम्हाला न्याय पाहिजे बस,
बर,
बाकी मागणी काहीच नाही. काय असेल ते आमची भरपाई द्यावी, याच्या पुढं मागणी काहीच नाही. आणि आमचे जे तुम्ही महिन्या अगोदर टॅक्स नेला ते पण आम्हाला भरपाई करून द्यावं तुम्ही. जे पाणी बिल नेलं, मीटर बिल नेलं, ते सगळे भरपाई करून द्यावी तुम्ही आमची.
अच्छा, आपका नाम क्या है?
हमारा चौधरी, मौजम चौधरी है मेरा।
हाँ,
जब मैं इधर आया जगह लेने के लिए तो जरे ने बोला कि ये बिल्डर, जरे बिल्डर बोला इधर ये आर जोन है, इधर ग्रीन जोन है, उधर ब्लू जोन है।
जरे कौन ये बिल्डर के बात हाँ,
तो मैं बोला भाई कौन हमारे, बोले आर जोन ले लो, तुम्हारे लिए फ़ायदा रहेगा। हमने आर जोन ले लिया।
बोला जगह में कोई दिक्कत नहीं, हम किसी को फंसाते नहीं हैं। बोला कोई बात नहीं है भाई। अब इधर देखा सब लोग ले रहे थे, तो उसी बीच में मैं भी ले लिया इधर कि चलो भाई।
कितना प्लॉट था आपका, कितना स्क्वायर फीट?
मेरा 2 गुंठे में था।
2 घंटे में?
2 गुंठे में था।
कितना पैसा खर्च किया था उसके लिए?
अभी इसमें पैसा मेरा करीब करोड़ों रुपया घुस गया। थोड़ा नहीं गया, बहुत पैसा गया इसमें।
और घर पूरे 2 घंटे में आपने बांधा था?
अरे ये एक साल बनने में लगा था भाई, धीरे धीरे करके बनाया हूँ।
कितना खर्च हो गया घर को?
घर में अभी डेकोरेशन लेके पूरा फर्नीचर उर्नीचर लेके बहुत पैसा खर्चा हुआ। फिर करोड़ों रुपया इसमें खर्चा हुआ। साल भर पहले की कमाई और बच्चे लोग हम मिलके सब मिलके बनाए थे घर। अभी इसके बाद जैसे घर का मैंने ने डाला तो नगर पालिका आया, उसका मिस्त्री का फोड़ा वोड़ा उठा के लेके चले गए। फिर यहाँ से मैं वहाँ गया तो बोले एक काम कर, तेरा 2 गुंठे में है ना, तो मेरे को 2 लाख रुपया दे।
कौन बोला ये तुम्हें?
सिरसाट। तो बोला ये पैसा दो और तुमको, तो मैं बोला भाई इतना मैं नहीं दे पाऊंगा, मेरे को सिर्फ 50
मतलब वो पैसा उन्होंने किस चीज का मांगा, मतलब वो खुद के लिए पैसा मांगा या पालिका के इसके लिए मांगा?
बनाने के लिए। बोला ये बनाने नहीं दूंगा जब तक इतना पैसा नहीं दोगे। फिर मेरे को उसी ने राय दिया कि तुम इसको बना लो तुम। मैं बोला मेरे को परमिशन दे दो, तो बोला नहीं, परमिशन का तुम्हारा 7-8 लाख जाएगा, तुम 2 लाख दो और फटाफट बना के अंदर टैक्स लगवा के आने आओ, मैं तोड़ने नहीं आऊँगा। बोला कोई बात नहीं है भाई, चलो भाई ऐसे नहीं पढ़ लेते हैं। बोले ऐसे सब लोग से मैंने लिया है, तो तुम क्यों नहीं दे रहे हो? तो मैं बोला भाई मैं क्यों नहीं दूंगा भाई, जब सब दिया तो हमको हमारे से भी लो। बोले
उन्होंने कनेक्शन वगैरह दे दिया तुम्हें?
पानी का कनेक्शन आया, लाइट का कनेक्शन आया और ये अभी गैस का भी कनेक्शन आ गया था। कोई चीज़ ऐसा नहीं था कि नहीं आया, सब आया। उसके बाद में ये पता चला कि भाई इसके ऊपर अभी केस चल रहा है। मैं बोला काहे का केस? बोले ये बिल्डिंग का केस था, अभी उठा के इस पे ठोक दिए।
कि ब्लू लाइन में करके?
हाँ। पहले इस पे था ये बिल्डिंग में।
तो जब आपने जब जब जगह लिया तो आपको बताया कि ये रेड जोन है, ये ग्रीन जोन है, ये ब्लू जोन?
नहीं, मेरे को are zone बोल के दिया गया। उस are zone बोल के हमको फंसाया गया।
किसने फंसा, मतलब कौन?
वही जरे।
क्या नाम है उनका?
जरे बिल्डर। हम तो उन्हीं से जगह लिया ना। तो तुमने हमको जो बोला, हम तुम्हारी बात को सच्चाई पकड़ा कि भाई तुम इतना बड़ा बिल्डर है तो भाई झूठ नहीं बोलेगा वो।
अभी आप इतना सब गांव से आए, सब छोड़ के यहाँ पे आए हो, आपने सपना देखा कि इधर आपका घर होना चाहिए।
अरे मैं समझो जितना भी कमाया सब इसी घर में घुसा दिया। जो भी कमाया शुरू से, जब से धंधा चालू किया, जो धीरे धीरे इकट्ठा करके सब इसी में लगा दिया। अब मेरे पास बाकी कुछ रह नहीं गया है।
तो अभी जो है सब चला गया?
अभी जो था सब चले गया है।
तो अभी क्या मांगनी क्या आपका, मतलब क्या
अभी जो मेरा लागत यही है कि जो मेरा गिराए वो मेरा नुकसान भरपाई कर दे मैं।
अगर उनको ये भी चाहिए कि नहीं मेरे को जगह चाहिए, तो जगह का भी पैसा मेरे को भरपाई कर दे, अपना जगह ले ले। मैं मेरा ये मांग है।
तो अभी यहाँ पे जितने भी 36 बंगले थे, सबका तो नुकसान हो गया है.
हाँ.
अभी वो बोल रहे हैं कि बिल्डर अभी चल रहा है उनका कि बिल्डर इसके पैसे देंगे करके अभी अभी तक चल रहा है.
अब भाई, अभी चल रहा है, दे दे में तो समझो भाई, जब तक नहीं मिले तो क्या सहारा किए?
पर अभी जगह का क्या करोगे? मतलब इतना आपने करोड़ों रुपए इसमें लगाया है जगह में.
अभी मेरे को तो समझ लो कि माँ खत्म कर दिए, मेरे पास कुछ बचा नहीं, बस खाली सांस चल रही है. हाँ, कि ये मैं तो ये घर देख के अपना दिल खुश होता था कि चलो अपने घर बना लिए, कोई दिक्कत नहीं आएगा. लेकिन ये नहीं मालूम था कि ये लोग ऐसा भ्रष्ट कर देंगे. उसी वक्त अगर रोके होते कि इधर मत बनाओ, ये ब्लू जोन है, ये है, तुमको बिल्डर फंसा रहा है, तो हम काय के लिए जगह लेते? हम मिले हुए हैं. हाँ, ये एक बार तुम बनाओ, तुम्हारा बना के रेडी करो, जैसे तुम रहोगे वैसे मैं तोड़ दूंगा. ऐसे हुआ हम लोग का.
तो अभी क्या आगे जाके क्या करने वाले हो आप?
अभी आगे चल के मैं अब भाई देखो, सब कुछ उन्हीं के राजपाट, सब कुछ उन्हीं लोग हैं.
अभी सब तो खत्म हो गया.
वो चाहे सीधा को उल्टा कर दो, उल्टा को सीधा कर दो.
आपका गांव कौन सा है?
मेरा अपना है सिद्धार्थ नगर.
मतलब कौन सा स्टेट, यूपी?
अपना यूपी बस्ती स्टेशन लगता है.
तर आपण पाहतोय या ठिकाणी हे लॅपटॉप जो आहे, म्हणजे या घरामध्ये काही काही गोष्टींचं सामान जे आहे, काही घरांमध्ये सामान देखील होतं, ते तसंच लोकांनी सोडलं. आणि त्यानंतर जे आहे पालिकेने जे आहे परवा दिवशी या ठिकाणी हातोडा चालवला. आता जर मागे या ठिकाणी पाहिलं तर या घरात जर तुम्ही पाहत असाल, या ठिकाणी घरात वॉशिंग मशीन राहिलेलं आहे, फर्निचरचं काही सामान राहिलेलं आहे, ते तसंच सोडून जे आहे हे स्थानिक लोक जे आहे इथून निघून गेले. कारण या ठिकाणचे नागरिक आहे ह्यांच्यावर खरं तर दुःखाचा मोठा डोंगर कोसळलेला आहे. कारण आपली एक पै पै जमा करून जे आहे त्यांनी कोणी गावाकडची जमीन विकून, कोणी गाड्या विकून, कोणी आपल्या आयुष्यभराची कमाई जी आहे ती संपूर्ण या प्रकल्पामध्ये लावलेली होती. चांगल्या पद्धतीने त्यांनी घर उभे केले होते, या ठिकाणी भविष्य जे आहे ते पुढं पाहिलं होतं. मात्र त्याच्यावर संपूर्णपणे आता पाणी फेकलं गेलेलं आहे. कारण सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार या ठिकाणी मोठी कारवाई जी आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आली. आता ह्या स्थानिक नागरिकांची हीच एक मागणी आहे की त्वरित या ठिकाणचे जे स्थानिक पुढारी असतील, जे बिल्डर असतील, ज्यांच्याकडून ही फसवणूक झालेली आहे, त्यांनी कुठेतरी लवकरात लवकर आम्हाला न्याय द्यावा. जे घरा बांधण्याला आम्हाला जो खर्च आला होता तो कुठेतरी आम्हाला मिळाला पाहिजे. त्याचबरोबर जो आता दंड पालिकेच्या वतीने जो दंड वसूलण्यात यावा तो देखील त्यांनी भरपाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.